पन्नाशीच्या पुढे प्रत्येकाने आपला तोल सांभाळा. बायांनी सुद्धा. या समाज प्रबोधनाच्या कीर्तनांमुळे अनेक भगिनींचे फोन येतात, काही काही म्हाताऱ्या बायांचे फोन येतात, बाबा असा एक सोबत बी ती ऐकायला तयार नाही, काय असं एक शब्द बी बोलू नये. ज्या तुमच्या शब्दांमुळे घरात वाद घुसत असतील, शांतता भंग होत असेल, चांगलं बोलून सुद्धा कुणाला सहन होत नसेल, शिवून घ्या ना तोंड. ज्या घरांच्या आपण मालकीन राहिलेल्या राणीसारखं जगलेल्या त्या घरामध्ये एक शब्द कोणी ऐकत नसेल आणि बोला ना चांगलं बोलणं कोण ऐकणार नाही. सुना तुमच्या अंडरमध्ये असतात, त्यांना मार्गदर्शन करा, पण याचा अर्थ असा नाही अतिरेक करा. काबाड कष्ट करून पोटाला चिमटे देऊन इस्टेट बारदान घरदार शेतीबाडी सगळं काही जमवलं, मुलं मोठे केले. मुलं लहान असताना स्वतः एक लाडू न खाता सगळं त्यांना खाऊ घालावा. एखाद्या वेळेस पोरगं बोललं, आई तू नाही खात का एखादी, खा ना तू, तुम्हाला कधी खाता दिसलीच नाही. नाही भाऊ तू खा दे की मन पोट भरेल सारखं रास. एवढा प्रेमाने वाढवलेला मुलगा, मग सुनांबद्दलच असं नेमकं काय होतं? मुलावर प्रेम आहे, मग त्याची राणी आहे ती, त्याची प्रिय आहे, त्याची जीवनसाथी आहे. आपला मुलगा राम आहे म्हणून दुसऱ्याची सीता आपल्या घरात आली ना, मग ही समज तुम्हाला म्हातारपणी येऊ नये येऊ नये का? किरकोळ किरकोळ गोष्टींवरून वाद घालणे, हायची कडा का तिन्ही, हायची कडा का तिन्ही म्हणजे कोणी तोंडले काही रसना. आपल्या मुलीला जर कोणी बोललं आपल्या आईविषयी वाईट, ते ऐकून घेईल का? मग सुनेच्या आईबद्दल तुम्ही बोला, तीन माईल गाया द्या आणि तिला सांगा मला झेंडू बाम लाव, फाशी ती देणार नाही कधी. जे पेराल ते उगवेल ना. अट्टहास कसोशीचा प्रयत्न हा कशासाठी असावा? मग पोषक वातावरण ते. आणि काय बोलून बोलून बोलणार आहेत? आमना टाइमला असं नाही होतं, आमना टाइमला असं नाही होतं. आता मिक्सर आहेत, सग ग्राइंडर आहेत घरामध्ये, फटाफट त्या पोरी तयार करतात. हिरव्या मिरच्यांचा ठेचा बनवायचा आहे, घरात जर ग्राइंडर असलं महाराज एक मिनिटामध्ये तयार होतं पावशेर मिरचींचा ठेचा. सगळं त्याच्यात टाकून द्यायचं मिक्सरमध्ये किंवा ग्राइंडरमध्ये, दोन मिनिटात दोन तीन राऊंड फिरवत गर कशी दिना ताटेस मग गर गरवाडी. आमना टाइमले नाही होतं, मग आई मिक्सर गलीमा फेकी आहे वय. आणि तिला सांगा सकाळ बत्ता ठेचत बस या मिरच्या हाय बारीक मीठनी तैली फेकी या आणि जाड मिटलं या मग बडा गुन्ह्या.
म्हणायचं काय मग आपल्याला शेवटी? आधुनिकता आहे, जमाना बदलतोय, त्याबरोबर आपल्याला चालावं लागेल ना. नवीन नवीन पद्धती आहेत. खमंग ढोकळा बनवतायत पोरी शिकून आल्या, कोणी ॲप्पे बनवतायत, कोणी काही करतंय. एन्जॉय करा ना. हे ॲप्पे फिप्पे देखील होतात का आपण पहिले? ॲप्पे काय राहत, मला वाटतं ॲप्पे रिक्षाच रास काय म्हणतात. माझ्या पोराचं लग्न झालं, सुनबाई एक दिवशी बोलले की म्हणे पप्पा ॲप्पे बनवू का, ॲप्पे खाल का? ॲप्पे आई नेमकं काय रास? आमच्या पत्नीला विचारलं, म्हटलं काय असतं? मला नाही माहीत. आठ बोला काम नाही, डीपी गरम आहे. मग सुनबाईला म्हटलं चवदार असतं का? म्हणे एकदम सुपर असतं. म्हटलं बनव. लगन मास त्या आप्यानं भांड येईल, आपण कधी बापे झालं मी देखील नाही. असा पाच सौ बकरा राहतच त्याले. तांदूळ उडदाची डाळ भिजत घालून त्या पोरीने मिक्सरमध्ये काढून फर्स्ट क्लास बनवलं ते. आता ते ठेवलं तिने, थोडं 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 टाकायचे, इनो फिनो टाकलेलं त्याच्यात, अशा येवल्या येवल्या गोट्या पाणीपुरीसारख्या. आता ते ते पोरीने आणून दिलं. शेजारी चटणी होती अशी हिरवी. आता मला वाटतं नाही असा बोटेटोची त्या फोट टाकीन त्यांना मग पाणी टाकस का काय म्हणतं, ते पाणीपुरीसारखे दिसायचं. म्हटलं हे खायचं कसं काय? म्हणे याला असं फोडायचं, या चटणीला लावायचं आणि खायचं. घेतलं, फोडलं. तुम्हाला खरंच सांगतो, कधीच खाल्लेलं नव्हतं. हाय बरोबर शे का चुकायचे ते मला कस काय समजे? कधी ते केलं नाही. कळो येते खरे एक दुजावले. ज्यांनी पहिले आप्पे ते केलं होती त्याला समजी चुकायचे का बरोबर. जे तोडलं, खाल्लं, अजिबात आवडेल नव्हतं. पण सुनबाई समोरच उभी होती. मी पहिलाच घास घेतला. कसे आले पप्पा? वा, सुपर, व्हेरी फाईन, काय टेस्ट आहे तुझ्या हाताला. कसा घेऊ म्हण माले माहिती. मी कसा तरी त्या पाच सौ सराई राहिलो, तिने आणखी दुसरा चौटी देणार. पण जमाना जो आहे ना, त्या जमान्यासोबत चालायचं आहे आपल्या. सुपर, सुंदर. तेच आमच्या पत्नीला दिले आणि विचारायला लागली ती पोरगी, आई कशा आले? मला नाही आवडत असं काही. म्हणतो मग तू अशीच मर्जी. परिणाम काय झाला, ती पोर तीन बापना जागावर माले मान राहिनी, काही का करे ना चुकाडी कधी ना मी, वा व्हेरी फाईन. आणि मग आमची पत्नी म्हणते काय व्हेरी फाईन, मीठ होता का ती भाजी मा, मीठ देखू नको. कुटुंब जर टिकवायचं असेल, विठ्ठल विठ्ठल काही झालं तरी घरामध्ये जो कुटुंब प्रमुख असेल त्याचं मत ग्राह्य धरलं पाहिजे. घर फुटत नाहीत. दोन दोन तीन तीन पिढ्यांपर्यंत वाटणी होत नाही. काय रहस्य असेल त्याचं? आणि आता लग्न होत नाही तो उंडा माझी इटाबिन चिमिट बिलई राहण्यात बितळा घालाले. का घडतं असं? पोरीचं लग्न झाल्यानंतर अक्षय तृतीयेला किंवा दिवाळीला आली किंवा मरण धरणले पोरुनी तरच माय पोर संगे बोलले. आता दिन मा सव सावा माय फोन यालाही राहिली. जमाना बदललाय, तुम्ही काही वेगळ्याच जगात जगाल का? सवय करावी लागेल. तक्रारी करून करून कोणाकडे करा? ठिकाणी दिनभर फोनवर बोल राहिली, ठिकाणी दिनभर फोनवर बोल राहिली, तीन मायली बी काही उद्योग नाही, तर त्यांनी तिने फोन करो आणि आता येणी नाही. आता घरोघरी ही आग लागलेली आहे, काय कराल? याच्यातून जमाना पुढे चालला, आपल्यालाही त्याच्या मागे जायचंय. नवीन मार्ग शोधावे लागतील आपल्यालाही, पचवून घ्यावं लागेल. जगत असताना विष सुद्धा पचवावं लागतं, जगाचा नियम आहे. किती दुःख असला अंतकरणात हसून जगाशी बोलावं लागतं. ही सवय असते का? प्रयत्न करणे ते त्याला अट्टाहास म्हणतात. ही सवय एका रात्रीतून होत नाही, हे सगळं पचवावं लागतं. बाया बोलतात ते खरंच असतं. कधी जर ऐकलं फोन बिन आले, काय बोलतीस त्या पोरी माय संगे कितलं बी कडली जाई उभा राहा. हम्म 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 काय समजे माणूस यांना अर्थ? आपण जवलंग तर ते गाडायल छेत तवलंग हम्म हम्म आपण तर सोडून द्याल का संसार? बरं रडाल, तक्रारी कराल, कुणाला सांगाल? जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नाही. आपला करणं चाराना सांगाल जाऊ तो त्यांना करणं बाराना येत आणखी. विठ्ठल विठ्ठल.